त्यांच्या गॅरंटरचे अजून रिपोर्ट झाले नाहीत. ही गोष्ट त्यांना सगळी सांगून झाली.
ऐकून घ्या मॅडम, मी काय बोलतोय, जर त्या व्यक्तींना 6 महिने किती 5 महिने फिरवताय तुम्ही, जर त्यांना लोन नसं करायचं त्यांचं काही ऍप्लिकेशन कॅन्सल करून टाका.
हां, हे बघा सर, हिअरिंग हां जे काय असेल ना ते कस्टमरसोबत बोलून घेईल sir.
ते दुसऱ्याकडून लोन वगैरे करून घेते मॅडम, ऐकून घ्या.
Thank you so much.
कोणाचा हो?
अडचण कोणाची आहे?
त्या मित्राचे, त्याचा सांगू का नंबर?
हां.
89
89
75
75 65
65 19
19.
19 19 आणि 58.
हां. 58. नाव काय त्याचं?
मनीष दरोडा आहे आणि 6 महिने लावले त्यांनी लोनला.
बरं बरं, ठीक आहे.
जुलैमध्ये.
हा, बोला की.
हां, काय विषय दादा तुमचं? काहीतरी लोनचं ॲप्लिकेशनचं 6 महिने झाले तर लोन होत नाही ना?
हा, ती पुण्याचं एक हे आहे, त्यामुळं हे केलं.
बरं बरं, तुमच्या मित्राने मला फोन केला होता.
हा, केला होता. मी पण केला तुम्हाला फोन, पण काय तुम्ही बिझी लागला, त्यामुळं काय मी परत केला नाही.
बरं बरं, बोला ना, काय विषय नेमकं सांगा मला.
म्हणजे पुण्याचं एक फायनान्स आहे, ते 6 महिने झालं, म्हणजे आम्ही त्यांच्याकडं म्हणजे त्यांना 8,000 रुपये त्यांनी मागितलं, मग आम्ही 8,000 रुपये पण भरलं.
हां हां. हं.
पण त्यांनी काय म्हणजे हेच केलं नाही पुन्हा, म्हणजे फोन उचलते ती सगळं, पण आज करतो उद्या करतो असं बोलते ती.
बरं बरं, फायनान्सचं नाव काय?
MDB finance म्हणून आहे हडपसरला. MDP finance.
NDP.
हा, MDP finance हडपसरला आहे.
अच्छा अच्छा, आणि तुम्ही हे व्यवहार समोर समोर केला ना, ऑनलाईन नाही ना?
ऑनलाईन नाही, म्हणजे पैसे आम्ही ऑनलाईन दिलेत, पण ते फोनवरच झालेलं आहे.
अच्छा अच्छा, नाव काय तुमचे?
हा, मनीष दोरवट.
मनेश
दोरवट.
दोरवड.
हा.
अच्छा, आणि तो कोण साहेब आहे का तिथला?
मॅडम आहे, मॅडम माने मॅडम म्हणून आहे.
माने मॅडम का?
हा.
बरं बरं, एक मिनिट हा, मला तुमचं नाव सांगा जरा. कसं कंप्लेंट भरपूर येतात ना, नावं लक्षात राहत नाही.
हा.
नाव काय तुमचं बोलले?
मनीष बाळासाहेब दोरवट.
मनेश.
हा.
मनेश
बाळासाहेब दोरवट.
बालासाहेब दोरवड.
हा.
आणि त्या मॅडमचं नाव?
माने मॅडम म्हणून.
माने मॅडम ना?
हा.
बरं, तुम्हाला ओळखतात ना?
हा, ओळखते ती.
MDB finance ना?
हा, MDB finance आहे.
एक मिनिट हां. आणि कितीचं लोन केलेलं तुम्ही?
2 लाखाचं केलं होतं.
2 लाख.
4,000 हप्ता म्हणले होते आणि 50 हे जे 5 वर्षाची फेड, 50 हे 60 महिने.
अच्छा अच्छा, म्हणजे आता तुम्हाला 5-6 महिने झाले पण लोन वगैरे काही करून दिलं नाही, नुसती फिरवाफिरवी करतात का?
हा, फक्त म्हणजे आपलं म्हणजे असं आज होईल उद्या होईल असं सांगतात फक्त.
अच्छा अच्छा, सांगा नंबर मला.
हा, एक मिनिट, नंबर सांगतो त्यांचा.
8184.
8184.
हां.
आपण ज्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अन्य कॉल।
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
हॅलो.
हा, बोला.
हां, माने मॅडम बोलतात ना? ते मनीष बालासाहेब धिरवाड यांचा काय विषय आहे?
मनीष.
बालासाहेब धिरवाड, तुमच्याकडे लोनचं काहीतरी ॲप्लिकेशन केलेलं ना? तक्रार आले की तुम्ही 5 महिने झाले त्यांचं लोन पण करत नाही, त्यांना काय उत्तर पण देत नाही.
नाही सर, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या कस्टमरचं नाव घेतलं त्याची फाईल माझ्याकडे वर्किंगला नाहीच आहे सर. तर नाही, तर त्याला व्हेरीफाय करा एकदा की मी चुकीच्या कुठल्या नंबरला कॉल केलाय का सर?
तुमच्याकडे नाही आहे का? नाही नाही, ऐकून घ्या, त्यांनी हाच नंबर मला दिला आहे.
हां. नाही, शक्यच नाही सर.
आणि ऐकून घ्या मॅडम. आणि हॅलो. काय आहे ना, लवकरात लवकर क्लिअर करून टाका. मी त्यांना फोन करायला सांगतोय, फोन उचला तुम्ही, फोन वगैरे काय रिसिव्ह करत नाही त्यांचं.
चुकीची इन्फॉर्मेशन भेटले सर, एकदम चुकीची.
कुणाला?
तुम्हाला.
हो मॅडम, पण तो माणूस तर चुकीचा नाही ना, तो तुमच्याकडे येतोय, तुम्ही काहीतरी 8,000 रुपये घेतलेत लोन करण्यासाठी.
पैसे तर घेतेच कंपनी, पण याचा विषय असा नाही की चुकीचं कॉल उचलत नाही, रिसीव्ह होत नाही, कॉल बॅक जात नाही. त्यामुळे तुम्हाला
पण मॅडम मला मला सांगा, मी तुम्हाला पण कधीपासून फोन करतो, तुम्ही बिजी बिजी दाखवता, आता तुम्ही कॉल रिसिव्ह केला.
बिझी बिझी कंटिन्यू सर, कारण की अनोळखी नंबरवरून कॉल आला रिसीव्ह नाही केला जात. जर कस्टमर लिंक नंबरवरून कॉल आला, फायला नंबर जर सेव्ह असेल तर कॉल केला जातो 100% सर.
बरं ठीक आहे, मी त्या व्यक्तींना सांगतोय त्यांचा काय विषय आहे ते समोरासमोर येतील, क्लिअर करतो का? हां. हॅलो.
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 हॅलो, बोला की.
हॅलो.
हॅलो.
हां, बोललो त्या मॅडम सोबत मी.
हां हां हां.
हे ॲप्लिकेशन कुणाच्या नावाने केलं तुम्ही लोनचं?
माझंच नाव आहे केलं, मनीष बाळासाहेब दरोड.
काय काय?
मनीष बाळासाहेब दरोड.
हां का? तर त्या मॅडम बोलतात की तुमचं कुठलंही ॲप्लिकेशन तिथं नाही आहे सबमिट झालेलं.
हां. हां हां.
हां, तर मॅडम बोलतात आणि तुम्ही रजिस्टर जो नंबर आहे त्याच नंबरने कॉल करताय का?
हां, त्याच नंबरने करतो.
बरं ठीक आहे, मॅडम सोबत बोललोय, मॅडम बोलले या व्यक्तीची कुठली डिटेल नाही, तर तुम्ही त्यांना फोन करा. मॅडम आता आहेत सध्या फ्री आहेत, तुम्ही कॉल करा. आणि जर कॉल जर रिसीव्ह नाही केला तर तुम्ही तिथे जाऊन या. मी मॅडमना चांगल्या पद्धतीत बोललोय, जे काही विषय आहे ते क्लिअर करतील मॅडम. हां,
बरं बरं, चालेल.
कॉल करा तसं.
हॅलो.
हा मॅडम.
घ्या ना मगाशी तुम्ही कुणाचं नाव सांगितलं?
एक मिनिट हा मॅडम.
हां, त्यांना लाईनवर घ्या.
हॅलो.
हा एक मिनिट, त्या मॅडम बोलतात बघा. हा मॅडम, तो लाईनवरती आहे बघा व्यक्ती. हॅलो, काय विषय रे तुझा?
Hello.
Hello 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 hello
Hello.
hello hello.
हा, बोला की म्हणलं.
अरे दाद्या, एकीकडून मदत मागते तू, त्या मॅडम तुझं विचारतात ना काय विषय आहे तुझं, वरून बोलत नाही तू.
नाही नाही, ते मॅडमच बोलत नाहीत ना. मी आता फोन उचलला.
एक मिनिट थांब, मॅडमला लाईनवरती घेतो, काय विषय आहे तू सांग. हा.
हां हां.
आपण ज्या आपण डायल केलेला नंबर
हॅलो.
हॅलो.
हा मॅडम, तो व्यक्ती लाईनवरती आहे बघा.
हॅलो.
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 हां, बोला.
हा काय विषय दादा तुझं सांग जरा, मॅडम बघ लाईनवरती.
हॅलो.
हॅलो.
मॅडम, काय म्हणताय तुम्ही? तुमचं म्हणजे माझं काय म्हणजे?
सर, ऐका ना, टुडे म्हणजे कधी हो?
हा.
टुडेमध्ये कधी?
उद्या.
हॅलो.
उद्या.
हा बोला मॅडम. ए दादा सांग ना, मॅडम बोलतायत ना तुझ्यासोबत.
टुडे म्हणजे कधी सर?
हा, बोलतोय ना त्यांना.
सर, त्यांना सकाळी बघा 3 वाजून 4 मिनिटांनी कॉल गेला. डन.
हम्म हम्म.
आणि नाही काय म्हणतात, कॉल बिल येत नाही. स्क्रीनशॉट देऊ का तुम्हाला या नंबरवरचे मी सगळे?
काय रे, काय बोलतात मॅडम?
कॉल येतो, पण 6 महिने झाले ना.
खोटं नाही बोलायचं सर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा एक मित्र आहे बघा, त्यांना पण कॉल जातो सारखा. कोण माहिती आहे का?
हम्म हम्म.
897651958. कोणाचा नंबर आहे?
ऐकलं का रे, कोणाचा नंबर आहे?
मित्राचा मित्राचा आहे माझ्या.
हां, मग दोघं दोघांना रिपोर्ट द्यायला इथं काही.
जर तुम्हाला बोलण्याचं, हे बघा सर, तुम्हाला बोलण्याचा पूर्णपणे अधिकार आहे.
हे जे तुम्ही बोलताय ना मॅडम,
मला कधी अधिकार आहे? जर प्रॉपरली कस्टमरला रिपोर्ट जात नसतील तर पूर्णपणे अधिकार आहे, बरोबर ना? कस्टमरशी टॉकिंग अबाउट फ्रेंडसोबत टॉक केलं जाते, त्यांच्यासोबत टॉकिंग केलं जाते, मोर दॅन अजून कोणासोबत करायला पाहिजे सर?
अहो पण मॅडम, तुम्ही 6 महिने झाला असं सांगताय ना.
अजून तसं नाही ना सर सांगू शकत. तुम्ही कन्फर्म फाईल करायची असेल तर करा, सर, नाही तर नका करू.
पण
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 ऐकून घ्या, ऐकून घ्या मॅडम.
असं कोणाला पण फोन करून काय पण सांगायचं नाही इन्फॉर्मेशन.
हॅलो हॅलो मॅडम,
असं नाही, तुम्ही 6 महिने झाला असं म्हणताय ना.
हां, गॅरंटरला कॉल केलाय सर परवा, त्यांच्या गॅरंटरचे अजून रिपोर्ट झाले नाहीत. ही गोष्ट त्यांना सगळी सांगून झाली.
ऐकून घ्या मॅडम, मी काय बोलतोय, जर त्या व्यक्तींना 6 महिने किती 5 महिने फिरवताय तुम्ही, जर त्यांना लोन नसेल करायचं त्यांचं काही ऍप्लिकेशन कॅन्सल करून टाका,
हां, हे बघा सर, थिअरी, हां, जे काय असेल ना ते कस्टमर
अहो ऐका ना सर.
ते दुसऱ्याकडून लोन
सोबत बोलून घेईल sir.
हॅलो
Thank you so much.
वगैरे करून घेते Madam, ऐकून घ्या.
सर, ऐका ना, मी 6 महिने झाले ह्यांना हे करतोय, पण हे काय म्हणजे मनावर काय ना, म्हणजे काय म्हणजे मग कळना नेमकं फ्रॉड झालाय कसं आहे, काय झालंय.
हा हा, सांगा बरं मॅडम, मला आता 6 महिने लागतात का लोनसाठी?
अहो, एक एक कोटीचं लोन म्हणजे 2 ते 3 दिवसात होतो आणि ह्यांचं एवढं 6 महिने कसं काय लागले त्यांना?
अच्छा, एक मिनिट थांब जरा तू मॅडम.
आणि मला सकाळी फोन आला त्यांचा, सकाळी म्हणजे तर तुमचं 9 तारखेला होईल.
हा हा.
आता मला म्हणली होती त्या मागच्या आठवड्यात म्हणलेली 1 तारखेला होईल म्हणली होती, आणि आता म्हणते तर 9 तारखेला होईल म्हणते.
अच्छा अच्छा. हे असंच येड्यात काढताय, तू थांब जरा, मी त्याला चांगला धडा शिकवतो. हॅलो.
हॅलो.
हॅलो, ऐकून घ्या, ती मॅडम आता कॉल उचलत नाही, ती वाटतं समजले.
हां, बोला की. हां.
तू ऐकून घे, ही पुण्यामध्ये आहे ना MDP finance?
हां, पुण्यामध्ये. पुण्यामध्ये MDP.
हा, तू डायरेक्ट ऑफिसला जा आणि काय विषय आहे ना तो मला सांग जरा फोन करून, आता कार्यकर्ते पाठवतोय आपले.
हां. हां हां.
हे 5-6 महिन्यापासून फिरवत आहे ना तुला, येड्यात काढतात ते, याचे काय नाही, रिकाम तिकडे असते ते.
हां हां. हां, बरं बरं बरं.
चालेल, फोन कर मला तुझा. कधी जाणार आहे
थांबा, एक मिनिट, एक मिनिट. हा. हां, काय म्हणताय म्हणला?
तू? तिथे पुण्यामध्ये कधी जाणार आहे तेव्हा मला कॉल कर असं ऑफिसला जाऊन.
बरं बरं, चालतंय, चालतंय.
हम्म.
हां.